ओम श्री परमात्मने नमः. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. आजपासून आपण ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचा परिचय करून घेणार आहोत. ज्ञानेश्वरी ही ज्ञानेश्वरांनी लिहिलेली भगवद्गीतेवरील भावार्थ दीपिका नावाची टीका. त्यांची ही टीका म्हणजे आद्य शंकराचार्यांसारखी लिहिलेले प्रतिपद भाष्य नव्हे. ज्ञानदेवांनी भगवद्गीतेतील भाव स्पष्ट करून दाखवलेला आहे, म्हणून तिला भावार्थ दीपिका असं म्हणतात. ज्ञानेश्वरांनी आपल्या भाष्यास सुरुवात करण्या अगोदर 84 ओव्यांची दीर्घ प्रस्तावना लिहिलेली आहे. त्या प्रस्तावनेतून त्यांची गीतेकडे बघण्याची दृष्टी कळून येते. ज्ञानेश्वरीची प्रस्तावना. ज्ञानेश्वरीतील पहिली ओवी ही नमनाची ओवी आहे. ज्ञानदेवांनी परंपरेप्रमाणे ओंकार या मंगल शब्दाने ग्रंथाची सुरुवात केलेली आहे. ओवी नमनाची. ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. ओवी पहिली. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. ओंकार हाच परमात्मा आहे असे कल्पून ज्ञानदेवानी मंगल केले आहे. हे सर्वांचे मूळ असणाऱ्या व वेदांच्या प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या ओंकारा तुला नमस्कार असो व स्वतः स्वतःला जाणण्यास योग्य असणाऱ्या आणि सर्वव्यापी अशा आत्मरूपी ओंकारा तुझा जय जयकार असो. सरल सुबोधिनी टीका. ग्रंथारंभी मंगलाचरण करण्याचा आर्यांचा शिष्टाचार आहे. ग्रंथादौ ग्रंथमध्ये ग्रंथांतेच मंगलम आचरित इति शिष्टाचार असं म्हटलं आहे. कोणताही ग्रंथ रचण्यास सुरुवात केल्यावर मध्ये कोणतेही विघ्न न येता तो पूर्ण व्हावा या हेतूने इष्टदेवतेला वंदन करण्याची सर्वच ग्रंथकारांची प्राचीन रीत आहे. ग्रंथातील विषयाचा वस्तुनिर्देश असे मंगल, नमस्काररूप मंगल व आशीर्वादात्मक मंगल असे मंगलाचरणाचे तीन प्रकार आहेत. त्यापैकी या श्लोकात ज्ञानदेवानी वस्तुनिर्देशरूप व नमस्काररूप वंदन केले आहे. वस्तुनिर्देशरूप मंगल. ग्रंथारंभी परमेश्वर वस्तूचा निर्देश करणे म्हणजे वस्तुनिर्देशरूप मंगल. वस्तुनिर्देशरूप मंगल हे दोन प्रकारचे असते. एक सगुण वस्तुरूप मंगल आणि दुसरं निर्गुण वस्तुरूप मंगल.
जेव्हा नामरूपादींनी ब्रह्मवस्तू लक्षिली जाते तेव्हा ते सगुण वस्तुरूप मंगल होते व जेव्हा रूपरहित ब्रह्मवस्तूचा ग्रंथारंभी निर्देश केला जातो तेव्हा ते निर्गुण वस्तू निर्देशरूप मंगल होते. ओम या अक्षराने सुरुवात करून ज्ञानदेवानी सगुण व निर्गुण असे दोन्ही प्रकारचे वस्तुनिर्देशरूप मंगल केलेले आहे. ओंकार हा सगुणही आहे आणि निर्गुणही आहे. ब्रह्मवस्तूचे बुद्धीने ग्रहण करता येत नाही, कारण ती नामरूपरहित व अत्यंत सूक्ष्म आहे. म्हणून अरुंधती न्यायाने ब्रह्मवस्तूच्या साक्षात्कारासाठी शास्त्राने स्थूल अशा ओंकाराला ब्रह्मवस्तूचे वाचक ठरवलेले आहे. ओम इति एकाक्षरम ब्रह्म असे गीतेनेही म्हटले आहे. म्हणजे ओम हे अक्षर ब्रह्माचा निर्देश करते, म्हणून ते निर्गुण आहे. तसेच ते स्थूल असल्यामुळे सगुणही आहे. म्हणून ओम या अक्षराने ग्रंथाची सुरुवात करून ज्ञानदेवानी साक्षात परमेश्वराचे सगुण निर्गुण असं वस्तुनिर्देशरूप मंगल केलेलं आहे. ज्ञानदेवानी नमनाच्या पहिल्या ओवीत आत्मरूपाला तीन विशेषणे योजलेली आहेत. एक आद्य, दुसरं वेद प्रतिपाद्य व तिसरं स्वसंवेद्य. त्यातील आद्य व वेद प्रतिपाद्य ही दोन विशेषणे परब्रह्माच्या सगुण रूपाचा निर्देश करतात, तर स्वसंवेद्य हे पद निर्गुण रूपाचा निर्देश करते. गीतेने ज्ञान, कर्म, भक्ती व योग यांच्यामध्ये समन्वय करण्याचा प्रयत्न केला आहे. हीच समन्वयशील वृत्ती ज्ञानदेवांची सुद्धा दिसून येते. त्यांनी द्वैत व अद्वैत यांच्यामध्ये या नमनाच्या पहिल्या ओवीतच समन्वय साधला आहे. अद्वैती असूनही ज्ञानदेवांनी नमन करण्याचा द्वैत मार्ग अवलंबला, कारण त्यांना भगवद्गीतेवर टीका लिहून बहुजन समाजाला अध्यात्माचा उपदेश करण्याचे लौकिक कार्य करायचे होते. हे मायामय कार्य हाती घेतल्यामुळे आपल्या इष्टदेवतेला साकार समजून वंदन करण्याचा लौकिक मार्ग त्यांनी स्वीकारला आहे. द्वैत मानून जरी ते वंदन करीत असले तरी निर्गुण, निराकार, विश्वव्यापी चैतन्यालाच नमन करत आहेत व द्वंद्वातीत होण्याचा मार्ग प्रशस्त करीत आहेत. यात सगुण, निर्गुण, लौकिक, अलौकिक यांच्यात समन्वय साधला गेला आहे. आद्य ज्ञानदेवांसारख्या अद्वैती मनुष्याने द्वैती मनुष्याप्रमाणे येथे वंदन केल्यासारखे दिसते. ज्ञानदेवांचे इष्टदैवत निर्गुण व निराकार परब्रह्मच आहे. त्याला त्यांनी आद्य हे विशेषण जोडून ते परब्रह्मच विश्वाचे मूळ कारण आहे असं सांगितलं आहे.
प्रत्येक कार्याला उपादान आणि निमित्त अशी दोन कारणे असतात. कार्य ज्यामधून उत्पन्न होते व पुन्हा ज्यात लय पावते त्याला उपादान कारण म्हणतात व कार्य निर्माण करणाऱ्याला निमित्त कारण म्हणतात. उदाहरणार्थ, मातीचा घडा मातीपासून निर्माण होतो आणि पुन्हा मातीतच लय पावतो, म्हणून माती हे त्याचे उपादान कारण आहे. तर कुंभार घडा तयार करतो म्हणून कुंभार हे त्याचे निमित्त कारण आहे. घड्याच्या बाबतीत माती आणि कुंभार अशी दोन कारणं वेगवेगळी दिसत होती. माती हे उपादान कारण आणि कुंभार हे निमित्त कारण. परंतु जगद्रूप कार्याच्या पूर्वी एक चेतन परमात्माच असतो. जगद्रूप कार्याचे उपादान व निमित्त कारण तो एकच चेतन परमात्माच आहे. एकोहम बहुस्याम प्रजायेय म्हणजे मी एक असून बहु होईन असे तैत्तरीय उपनिषदात म्हटले आहे. तेव्हा आद्या हे विशेषण जोडून तो चेतन परमात्माच विश्वाचे कारण आहे हा औपनिषद सिद्धांत सांगून ज्ञानदेवानी आपली निर्गुण उपासनाच स्पष्ट केली आहे. वेद प्रतिपाद्य. परब्रह्म हे शब्दातीत आहे. स्थूल पंचज्ञानेंद्रियांनी ते जाणता येत नसल्यामुळे ते अगोचर आहे. यन मनसा न मनुते येनाहुर मनोमतम तदेव ब्रह्मत्वम विद्धी नेदम यदिदमुपासते असं केनोपनिषदात म्हटलं आहे. ते ब्रह्म श्रोत्र, नेत्र, मन, बुद्धी यांच्या सहाय्याने जाणता येत नाही. अन्यत एव तत् विदितात अथ अविदितात अधि म्हणजे ते ज्ञात व अज्ञात गोष्टींपेक्षा वेगळे आहे एवढीच परब्रह्माबद्दलची माहिती केनोपनिषदानं दिलेली आहे. नेती नेती असे परब्रह्माचे वर्णन करताना वेद स्तब्ध राहिले, तरीही वेदांनी परमात्म्याचे स्वरूप साधकांना समजण्यासाठी मदत केली, म्हणून परमात्मा हा वेद प्रतिपाद्य आहे. आद्य व वेद प्रतिपाद्य ही विशेषणे वापरून ज्ञानदेवानी परब्रह्माच्या सगुण रूपाचे चिंतन केले आहे. स्वसंवेद्य. परब्रह्माचे स्वरूप शब्दातीत असले, अगोचर असले तरी ते कळण्यासारखे नाही असं नाही, कारण ते स्वसंवेद्य आहे. स्वसंवेद्य शब्दाचे दोन अर्थ होतात, एक स्वतः जाणण्याजोगे व दुसरे स्वयंप्रकाशी. जे पिंडी ते ब्रह्मांडी असं म्हटलं जातं. प्रत्येक प्राणीमात्रात असलेले चेतन परमात्म तत्व व परब्रह्म तत्वतः भिन्न नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपले स्वरूप जाणले तर तो परब्रह्मही जाणू शकेल, या अर्थी ते स्वसंवेद्य आहे. तसेच ब्रह्म हे स्वयंप्रकाशी आहे.
आत्मरूपा. ओंकाराचा वाच्य सृष्टीच्या पूर्वी असणारा, सृष्टीचे कारण असणारा, वेदांनी प्रतिपादलेला स्वयंप्रकाशी व स्वसंवेद्य असा परमेश्वर म्हणजे प्रत्येकाचा आत्मा असे आत्मरूपा या शब्दानं सांगितलेलं आहे. प्रत्येकाचा आत्मा तोच परमात्मा आहे. आत्मा व परमात्मा एकरूप आहेत. आत्मा वा इदमेक एवाग्र आसीत असं ऐतरेय उपनिषदात म्हटलं आहे. पूर्वी हे जगत आत्मस्वरूपच होते, म्हणजे जगताच्या पूर्वी आत्मा होता, तोच नामरूपात्मक झाला. या श्रुतिवचनावरून सर्व जगताला अधिष्ठानभूत असलेले चेतन परमात्मा तत्व व प्रत्येक देहाच्या ठिकाणी अधिष्ठानभूत असणारा चेतन आत्मा एकच आहे असं श्रुतीनं म्हटलेलं आहे. दुसरं नमस्कार रूप वंदन. अशा या आत्मरूपाला नमो या पदाने वंदन करून ज्ञानदेवाने नमस्कार रूप मंगल केलेले आहे. यावरून परमात्मा सगुणही आहे, निर्गुणही आहे हे त्यांनी नमनाच्या पहिल्या ओवीतच सांगून अद्वैत व द्वैत यांच्यामध्ये समन्वय साधलेला आहे. तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे असे त्यांनी हरिपाठातही म्हटलं आहे. या ओवीतील वेद प्रतिपाद्य या विशेषणाने त्यांनी वेदविद्येला वंदन केले आहे. ग्रंथातील विषय वेदसंमत आहे हे यातून सूचित होते. त्या काळच्या आस्तिकांच्या वेद मानतो तो आस्तिक या व्याख्येप्रमाणे आपण आस्तिक असल्याचेही त्यांनी या विशेषणातून सांगितलेलं आहे. तिसरं आशीर्वादात्मक मंगल हे पुढे 2 ते 19 या ओव्यांमध्ये आत्मरूप गणेशाला वंदन करून त्यांनी आशीर्वादात्मक मंगल केलेले आहे. तो भाग आपण उद्या पाहू. आजच्या भागातील लक्षात ठेवण्याच्या गोष्टी. ओंकार हा सगुणही आहे आणि निर्गुणही आहे. ज्ञानेश्वरांनी योजलेल्या विशेषणातील आद्य व वेद प्रतिपाद्य ही दोन विशेषणं परब्रह्माच्या सगुण रूपाचा निर्देश करतात, तर स्वसंवेद्य हे विशेषण निर्गुण रूपाचा निर्देश करते. म्हणून ज्ञानदेवाने या पहिल्या ओवीतच सगुण व निर्गुण यांचा समन्वय केला आहे असं म्हणता येतं. तसंच त्यांनी तो ज्ञान, भक्ती, कर्म, योग यांच्यामध्येही हा समन्वय केलेला आहे. ज्ञानेश्वर अद्वैती असूनही द्वैत मार्गाने नमन करून त्यांनी लौकिक जनांचा मार्ग स्वीकारलेला आहे. वेद प्रतिपाद्य म्हणून वेदविद्येलाही नमन केले व ग्रंथाचा विषय वेद प्रतिपादित आहे हे सांगितलेले आहे.